शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण उन्हाळी टोमॅटोमध्ये कामकाज करत असताना येणाऱ्या अडचणी आणि आपल्याला त्याच्याबद्दल आपण कोणत्या उपाययोजना करू शकतो, कामकाज कशा पद्धतीने चांगलं करू शकतो याच्याबद्दल आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहोत. कारण या स्टेजला आल्यानंतर तुमचा आज किती दिवसाचा प्लॉट आहे?
20-22 दिवसात प्लॉट.
20-22 दिवसाचा प्लॉट. आता लक्षात घ्या, 20-22 दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. या स्टेजला आल्यानंतर तुमचा नागाळीचा प्रादुर्भाव असेल, त्यानंतर पानाची पत्ती आपल्याला रफनेसपणा चांगला असायला पाहिजे, टेम्परेचरमध्ये त्याचीवाली जी आपण रोगप्रतिकार क्षमता म्हणतो ती आपल्याला त्या ठिकाणी चांगली असायला पाहिजे. याच्यासाठी आपला बुंदा मजबूत होणं फार गरजेचं आहे. ही गोष्ट लक्षात घ्या, पत्ती रुंद असणं फार गरजेची. आता याच्याबद्दल आपण 3 ते 4 फवारणी या ठिकाणी या स्टेजला आल्यानंतर तुमच्यासाठी देत आहोत. परंतु तत्पूर्वी दादा तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव रवींद्र जयराम गवळी, राहणार पाळपिंपरी, मोबाईल नंबर 9403788258, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
तालुका कळवण. बरं बरं. आपण मिरचीचे पण प्लॉट बुकिंग केले,
हां, मिरची पण प्लॉट बुकिंग केली.
चांगली आहे ना मिरची?
चांगली आहे मिरची.
किती दिवसाची झाली?
हे 1.5 महिने झाले आता, 40-45 दिवस.
बरं. आणि टोमॅटो 20-22 कोणती व्हरायटी लागवड केली?
ही बाकी अथर्व आहे, बाकी 62 42 आहे.
सिजंटा कंपनीची 6242 आणि बाकीची तुम्ही सेमिनसची अथर्व या व्हरायटी.
सेमिनिसचे अथर्व.
आता लक्षात घ्या, <clears throat> उन्हाळी व्हरायटींमध्ये मी तुम्हाला सजेशन केलेलं असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला 3 ते 4 व्हरायटी आपण सजेस्ट करतो. त्याच्यामध्ये तुमची सिजंटाची 6242 असेल, सेमिनसची अथर्व असेल किंवा ॲडव्हान्टाची तुम्हाला 575 ही व्हरायटी असेल. आता या सर्व व्हरायटी आपल्याला उन्हाळी लागवडीसाठी फार योग्य व्हरायटी आहेत. परंतु ह्या व्हरायट्यांची लागवड करत असताना आपण नियोजनबद्ध कामकाज करणं तितकंच गरजेचं आहे. त्याला पाण्याची पूर्तता असेल, आपण मल्चिंग पेपरचा वापर करून घेतोय, परंतु तत्पूर्वी जे आपण बेसल डोस देतो, हे बेसल डोससुद्धा आपण अतिशय जमिनीच्या प्रतवारीनुसार देणं गरजेचे आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जे आपण प्रॉपर तुमचं टेम्परेचर जे साधारणतः मार्च एप्रिल महिन्यामध्ये जे टेम्परेचर वाढतं, अशा महिन्यामध्ये आपल्याला मुळांभोवती गारवा असणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. याच्यासाठी तुम्हाला डोसेसमध्ये दिलेला असेल, सिंगल सुपर फॉस्फेट असू शकतं, तुम्हाला त्याच्यामध्ये निंबोळी पेंड असू शकतं, DAP असू शकतं. ह्या बेसल डोस आपण जो दिलेला आहे त्याच्यामध्ये मुळी कार्यरत राहण्यासाठी तुम्हाला त्याच्यामध्ये आपण सेंद्रिय खताचा पण वापर करून घ्यायला लावतो. आता या पद्धतीचा बेसल डोस दिला, त्याच्यानंतर तुम्हाला 2 ते 3 आळवणे आले असतील, बरोबर आहे?
हो.
काय काय आळवणे आले सांगता येतील का?
वरतीच सांगता येते, तोंडी नाही. बेसल डोसमध्ये 10 26 26 आलेले, MOP आलेले आहे, 24 24 0 आले आणि बोस पेंड आलेली आहे.
ओके.
दाणेदार सल्फर आहे.
हो.
आता ह्या तुम्हाला ड्रिंचिंग त्या ठिकाणी आलेले आहे, बरोबर?
पहिली आळवणीमध्ये. हो हो.
बघू, त्याच्यामध्ये 19 19 2 kilo toner plus 2 litre magnesium sulphate 2 kilo आणि इमिडा 200 मिली ही तुम्हाला पहिली आळवणी आलेली 200 लिटर पाण्यासाठी. प्रत्येक झाडाला 125 ml आपल्याला औषध त्या ठिकाणी टाकायचे, जेणेकरून मुळांच्या भोवती, जेणेकरून आपल्याला पूर्ण जे मुळांची जी कार्यक्षमता वाढत जाते अशा ठिकाणी आपल्याला ते पोहोचणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण साधारणतः 100 ते 125 ml पर झाडाला प्रति झाड प्रति लिटर पाणी आपल्याला त्या ठिकाणी देतोय. आता लक्षात घ्या, त्यानंतर जी तुम्हाला दुसरी ड्रिंचिंग त्या ठिकाणी आलेली त्याच्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट 13-045 आणि फ्रूट ड्रीप आणि रोको ही पण ड्रिंचिंग आपल्याला साधारणतः 3 ते 4 दिवसानंतर परत दुसरी ड्रिंचिंग करून घ्यायची. त्याच्यानंतर तिसरी ड्रिंचिंग देत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला रेमेडी 1 किलो, रॅली गोल्ड तुम्हाला 100 ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट 2 किलो आणि व्हॅल्यूम फ्लेक्झी त्या ठिकाणी आपण 50 ml त्या ठिकाणी दिलेले. आता नागाळीचा प्रादुर्भाव आपल्याकडे वाढायला नको याच्यासाठी आपण व्हॅल्यूम फ्लेक्झीची ड्रिंचिंग त्या ठिकाणी दिलेली असते. याच्या तुम्हाला व्हॅल्यूम फ्लेक्झी घेऊ शकता किंवा वार्डनचा तुम्ही त्या ठिकाणी वापर करू शकता. आता ह्या ड्रिंचिंग आपल्यासाठी सर्व महत्त्वाच्या आहेत. याच्यासाठी झाडाचा आपण जो पौष्टिक विकास म्हणतो तो पण आपल्याला त्या ठिकाणी चांगला होतो, मुळी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कार्यरत होते. त्यानंतर फवारण्यासुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दिलेल्या असतात. आता मी तुम्हाला 3 ते 4 फवारण्या याच्यासाठी तुम्हाला सुरुवातीच्या सांगतो. त्याच्यामध्ये तुम्हाला पहिली फवारणी घेत असताना आपल्याला शेंडा चांगला निघाला पाहिजे, कुठली कमतरता त्या ठिकाणी नको. आता पहिली फवारणी घेत असताना आपल्याला एक सर्वसाधारण बुरशीनाशक, त्याच्यामध्ये तुम्हाला 22 टीन किंवा एंट्राकॉल, आपण जर 22 टीन घेत असाल तर 200 लिटर 250 ग्रॅम त्या ठिकाणी 22 टीन घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रोसीड 200 लिटरला 500 ml त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये कराटे 200 लिटरला 100 ml, Syngenta कंपनीचं कराटे 200 लिटरला 100 ml ही पहिली फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. त्यानंतर 3 दिवसानंतर आपल्याला दुसरी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला जो आपण नागाळीचा प्रादुर्भाव म्हणतो हा कुठल्याही प्रकारचा आपल्याला व्हायला नको. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला लाल कोळीचा प्रादुर्भाव सुद्धा होतो, याच्यासाठी तुम्हाला दोन्हीही कॉम्बिनेशनची फवारणी त्या ठिकाणी दिलेली असते. त्याच्यामध्ये तुम्हाला आबासीन 200 लिटरला 100 ml, proclaim तुम्हाला दिलेलं असतं 50 ते 70 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी आणि तिसरं कॉम्बिनेशन दिलेलं असतं एम्पायर प्लस आजा डायरेक्टिन, वरद बायोटेकचं आजा डायरेक्टिन त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे 200 लिटरला 300 ते 400 ml. ही फवारणी जर तुम्ही चांगल्या पद्धतीने कव्हरेज घेऊन जर घेतली तर आपल्याला नागाळीचा प्रादुर्भाव होणार नाही. त्यानंतर लाल कोळीचा प्रादुर्भाव आपल्याला कुठेही त्या ठिकाणी जाणवणार नाही. या फवारण्या आपण 2 फवारण्या आपल्यासाठी फार महत्त्वाच्या राहतील. त्यानंतर तिसरी फवारणी घेत असताना तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट 200 लिटरला 500 ग्रॅम, लक्षात घ्या, मॅग्नेशियम सल्फेट 200 लिटरला 500 ग्रॅम, त्याच्यामध्ये तुम्हाला फिनिक्स हायटेकचं तुम्हाला त्या ठिकाणी कोजन 200 लिटरला 500 ग्रॅम, त्याच्यामध्ये चिलेटेड झिंक 100 ग्रॅम ही फवारणीसुद्धा आपल्यासाठी फार महत्त्वाची राहील. त्याच्यामध्ये तुम्ही बुरशीनाशकचा वापर करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला UPL company साप तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता 200 लिटरला 500 ग्रॅम. जर या फवारण्या तुम्ही वेळोवेळी आणि व्यवस्थित करून घेतल्या तर कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. फुटवा एकसारखा होईल, स्टंप जाड होईल. त्यानंतर पत्तीसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी रफनेसपणा त्या ठिकाणी येईल, रुंद पानं त्या ठिकाणी होतील. आता या फवारण्या घेतल्यानंतर साधारणतः 20-25 दिवसानंतर आज तुम्ही बघू शकता फुल सेटिंग या ठिकाणी होते. आता फुल सेटिंग होत असताना सुद्धा 2 फवारण्या त्या ठिकाणी तुम्हाला देतोय.
याच्यामध्ये तुम्हाला पत्तीला, कोवळ्या पत्तीला सुद्धा रफनेसपणा आला पाहिजे. आपण ड्रीपमधून कॅल्शियम नायट्रेट दिलेलं असतं. अशा वेळेस आपला फुटवा चांगल्या पत्तीने होतो, परंतु पत्ती रफनेस होण्यासाठी तुम्हाला 05234 200 लिटरला 500 ग्रॅम, त्याच्यामध्ये बोरॉन 100 ग्रॅम, त्यानंतर व्हॅलिन ॲग्रोचं लेक्सा 200 लिटर 250 ml आणि रोको 250 ग्रॅम ही फवारणी आपल्याला पहिली करून घ्यायची. त्याच्यानंतर परत 4 दिवस आपल्याला त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तुम्हाला परत एकदा कॉम्बिएफ 100 ग्रॅम, त्याच्यामध्ये प्रोस्टीन 200 लिटरला 250 ml. आता लक्षात घ्या, ही फवारणी घेत असताना दोन फवारणीमधलं अंतर आपल्याला 4 दिवसाचं असायला पाहिजे. प्रोस्टीन तुम्हाला 200 लिटरला 250 ते 500 ml तुम्हाला प्रोस्टीन त्या ठिकाणी घ्यायचे. त्याच्यामध्ये Z78 500 gram आणि सिलिकॉन 500 ग्रॅम ही दुसरी फवारणी जर आपण योग्य पद्धतीने करून घेतली तर आपल्याला मजबूत देठ त्या ठिकाणी फुलकळीचे दिसून येईल. त्यानंतर जे पंजे आपले सेट होतात हे आपल्याला 4-4 5-5 फळं एका पंजामध्ये आपल्याला सेट होताना दिसतील. आता या फवारण्या जर तुम्ही व्यवस्थित करून घेतल्या, झालेल्या आलेल्या ड्रिंचिंग तुम्ही व्यवस्थित करून घेतल्या तर कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आता त्यांनी जवळजवळ 1-1.5 महिन्यापूर्वी मिरचीचा प्लॉट बुकिंग केला होता. त्यानंतर आता टोमॅटोचा पण प्लॉट बुकिंग केला. या परिसरामध्ये कळवण विभागामध्ये बरेचसे मिरचीचे प्लॉट बुकिंग झाले, टोमॅटोच्या लागवडी होत आहे, टोमॅटोची लागवडी पण त्या ठिकाणी बुकिंग होत आहे. आता कामकाज करत असताना ज्या शेतकऱ्यांनी व्यवस्थित कामकाज केलं त्यांचं प्लॉट नक्कीच चांगलं होईल. आणि अपेक्षा आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी आलेलं शेड्यूल आलेल्या पद्धतीने फॉलोअप जर केलं तर कुठली अडचण त्या ठिकाणी येत नाही. आपण वारंवार तुम्हाला प्रत्येक स्टेजेसला प्रत्येक पिकामध्ये व्हिडिओ देत असतो. तर शेतकरी मित्रांनो काय करा, अशाच पद्धतीच्या प्रत्येकाच्या कोणाच्या अडचणी असतील, नवीन लागवडी असतील तर आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला चांगल्या चांगली माहिती आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न ही सर्व गोष्ट आपल्याला प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर काय करायचं शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.